हा माझा गावाकडील क्षेत्र आहे, ज्या ठिकाणी आम्ही शेती करतो. सध्या आता इथं मका पेरण्यात आलेलं आहे आणि हे माझं जुनं विहीर आहे. साईडला छोटीशी ओढा जातो, जो सिरनादी म्हणून हा संबोधला जातो. आणि या ठिकाणावरून हे जात असताना आम्ही इथे एक विहीर घेतले होते. सध्या तो भरून आहे. मागच्या ह्या दोन वर्षामध्ये पाण्याचं खूप टंचाई आली होती. पाणी सध्याला बागेला आणि शेताला, सोळा एकर शेताला पूर्ण पुरत नव्हतं. त्यामुळे आम्ही फक्त बागच पाणी देत होतो. हा गावाकडचं क्षेत्र आहे आणि पाणी कमी पडत असल्यामुळे नंतर आम्ही अजून एक विहीर खोदण्यात आलं आणि ते बी तुम्हाला दाखवतो. हा एरिया ओढ्या साईडचा असल्यामुळं थोडंसं गवताळ जास्त आहे. इकडचा पूर्ण हा एरिया साईडला इकडून हा पूर्ण येतो आणि तिकडून हा जातो. आणि हा हे पण सध्या विहीर भरून गेलेले आहे.